नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपलं Swami Raksha यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या एका ताईने खरंच खूप छान अनुभव शेअर केलेला आहे. ताईने सांगितलं की काही कारणामुळे त्यांचा जो आहे जॉब सुटला होता, पण स्वामींची खूप सेवा केली तरी पण काही फरक पडत नव्हता. खूप दिवस झाले, अगदी निराश वाटू लागलं आणि पुन्हा स्वामी सेवेनेच आयुष्यामध्ये खूप काही छान बदल केले आणि चांगल्या ठिकाणी जॉबसुद्धा लागला. तर असा काही आपला ताईंचा अनुभव आहे. अनुभव हा शेवटपर्यंत बघा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नवीन स्वामी बघतात तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल घंटा आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांच्या भक्तांचे अनुभव, काही महत्त्वपूर्ण स्वामी सेवा आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट दिल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आवडते. चला आपल्या ताईच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. मी सांगितलं की मी एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब करत होते. पंधरा सोळा हजार रुपये मला पेमेंट होतं आणि मी अकाउंटंटच्या पोस्टवर होते. कंपनीमध्ये मला तीन ते चार वर्षे झालेले होते. पण एकदा असंच झालं की माझा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. तर ॲक्सिडेंटमध्ये जे आहे तर माझा उजवा पाय आहे तो तो फ्रॅक्चर झाला. इतका फ्रॅक्चर झाला की मला अगदी म्हणजे उठलाही जात नव्हतं, बसलाही जात नव्हतं आणि सगळं जे आहे तर बैठेच होतं. म्हणजे मी खूप पाच सहा महिने तरी मी स्वतःहून काहीच करू शकत नव्हते. तर माझं सगळं जे आहे माझ्या पतींनी केलेलं होतं. आम्ही दोघेही स्वामी सेवेकरी आहो. जे काही आहे चांगल्या गोष्टी आहे आयुष्यामध्ये सगळं काही स्वामींच्या कृपेनेच आहे. पाच सहा महिने झाले तरी पण काही फरक पडत नव्हता. पायामध्ये रॉड वगैरे टाकलेला होता. डॉक्टरांनी काही दिवस दिले होते, त्यानंतर माझं पायातला रॉड वगैरे ते काढणार होते. मग काही दिवसांनी ते झालं आणि रॉड वगैरे काढला आणि मला चांगलंही वाटायला लागलं. ह्या सगळ्या याच्यामध्ये एक ते दीड वर्षाचं सगळं काही होऊन गेलं. मग मी एकदम ठणठणीत झाले आणि चालू लागले, सगळ्या गोष्टी करू लागले. थोडंफार होतं पण डॉक्टरांनी मला काही खबरदारी सांगितली होती आणि मी ते सगळं काही करत होते. पण या याच्यामध्ये जे होतं तर आमचं भाड्याचं घर होतं. त्यानंतर माझे पती जे आहे तर एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब करत होते. आमच्या दोघांच्या पगारावर आमचं घर चालत होतं आणि सगळं काही सुरळीत चालू होतं. पण माझ्या एका ॲक्सिडेंटने जे आहे तर सगळं काही विस्कळीत करून टाकलं. आम्ही काही छोटे मोठे स्वप्न बघायला सुरुवात केलेली होती, ते देखील आपण काही विचार करतो नाही की चला पगार आला तर आता काहीतरी काहीतरी पुढचं आम्ही नियोजन करणारच होतो. त्यानंतर जे आहे तर आम्ही एल I C वगैरे टाकलेली होती तर त्याचा हप्ता द्यायचा, असे बरेचसं बरंचसं काही आमच्यावर जिम्मेदारी होते. पण तरी माझे पती म्हटले की काही गोष्टी सांगून येत नसतात आणि थोडंसं जर झालं आहे तर काही जीवावरसुद्धा बेतू शकत होतं, पण तसं काही झालं नाही, सगळं काही चांगलं होईल. तर त्यांनी ते सुद्धा मला धीर देत होते. पण मी कुठेतरी नाराजच होते. मला असं वाटत होतं सगळं काही चांगलं चालू होतं. एक ते दीड वर्ष गेले आणि मनात पुन्हा त्याच गोष्टी आल्या. आता मी पुन्हा नव्याने म्हटलं की जॉबचा विचार करूया.
ज्या कंपनीमध्ये मी आधी होते तिथे फोन केला तर त्यांनी सांगितलं की त्यांनी आता ते थोडी ना माझ्यासाठी इतके दिवस थांबणार होते, त्यामुळे त्यांनी दुसरं कोणाला अपॉइंटमेंट करून घेतलेलं होतं. मग मी माझ्या ओळखीनं जिथं जिथं होईल मी तिथे तिथं माझा रिझ्यूम देऊन ठेवला, म्हटलं कुठेतरी येईल. आणि असा योगायोगी झाला की मला जिथं जिथं मी रिझ्यूम दिलेला होता मला तिथून इंटरव्ह्यूसाठी कॉलही येत होते. पण जेव्हा आपलं नशीब खराब असतं तर सगळीकडनंच आपल्याला होतं, तर रिजेक्शनशिवाय दुसरं काही मिळत नव्हतं. कुठेही आशेची किरण वाटत नव्हती की इथे तरी लागेल, तिथे तरी लागेल, आणि रोज तेच असायचं. नंतर मग मी पेपरमध्ये वगैरे बघून पण जे आहे तर फोन वगैरे करत होते. तर असं होतं की एका काळी असं होतं की मी जिथे जॉबला होते ना मला दोन तीन कंपनीमधून चांगले ऑफर येत होते, पण आता साधा मला कमी पगाराचा सुद्धा मला कुठे जॉब लागत नव्हता. मी अगदी निराश होऊन गेलेले होते. मग स्वामींची सेवाही माझ्याकडनं काही जास्त घडत नव्हती. मग मी स्वामींची सेवा करायला सुरुवात केलेली होती. आणि आपण जेव्हा एखादी गोष्ट मनात ठरवतो की नाही स्वामी महाराज मी तुमचं असं करेल, मला जॉब लावा वगैरे, पण स्वार्थी वृत्ती असल्यामुळे कधी कधी ती सेवासुद्धा फलित होत नाही. आणि तसंच माझ्या बाबतीमध्ये झालं. स्वामींचं जे आहे तर सात दिवसाचं पारायण केलं श्री स्वामी चरित्र सारांशचं, पण तरी काही फरक पडलेला नाही. आणि मनामध्ये अजून आपल्या मनात एक मी म्हटलं माझं सगळं काही चांगलं चालू होतं, सगळं काही सुरळीत होतं, इन्क्रीमेंट होणार होतं, आणि म्हणजे मनात एक एक काही काही ना काही गोष्टी येतच होत्या. मग त्यानंतर असंही वाटलं की म्हटलं जाऊ द्या, जे होईल ते होईल, बघूया आता. पण मनामध्ये निराशा खूप जास्त भरलेली होती. एकदम आपला आत्मविश्वास हा हे होऊन जातो की आता आपल्याला कुठे काम लागतं की नाही हेच आपल्या मनामध्ये येऊन जातं. आणि तसं माझ्या बाबतीमध्ये होत होतं. मग स्वामींची सेवा आहे, नित्यसेवा चालू होती, पारायण केलं, पारायणमुळे म्हणजे सात दिवसाचं पारायण झालं. आणि खरं असं झालं की प्रत्येक दिवशी मी पारायण जेव्हा करत होते ना तर मनामध्ये एकच गोष्ट असायची की म्हटलं स्वामी महाराज मला खरंच लावतील का, म्हणजे मी स्वतः अविश्वास दाखवू लागले, असं झालं ते. त्यानंतर सहा सात दिवस ते झाल्याच्या नंतर मग परत स्वामी सेवा बंदच केली. जे आहे ते सांगते, एकदम निराश होऊन गेले आणि सतत विचार जास्त करू लागले. तर माझे पती म्हटले तू काय उपाशी आहे का, उपाशी राहते म्हणून तू एवढा का त्रास घेते, आज ना उद्या लागेल आणि नाही केलं तर ठीक आहे. मी म्हटलं नाही, मला करायचंच आहे आणि ते अगदी माझी मनातून इच्छा आहे. बघ म्हणे तुझं तुझं काय करायचं, पण घरी आलं तर असं तोंड पाडून नको बसत जाऊ, चांगलं वाटत नाही. मग मी म्हटलं ठीक आहे आता. तर सगळं काही झालं आणि परत असं मनात वाटलं की म्हटलं मी कुठेतरी चुकते आहे, मला असं वाटतंय की मी काहीतरी एकदम सेल्फिश झाली आहे, स्वार्थी झालेली आहे, मी असं विचार का करते. पुन्हा मग नव्याने जे आहे तर स्वामी महाराजांच्या रोग रोज अकरा माळींचा जप करू लागले. त्यानंतर रोज तीन तीन जे आहे तर श्री स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय म्हणू लागले, तारक मंत्राचं तीर्थ बनू लागले, घेऊ लागले. आणि असं करता करता जे आहे तो रोज केला आणि मी जे आहे तो जॉबचं सोडून दिलं. त्यानंतर आधीच्या ज्या कंपनीमध्ये होते तर त्या कंपनीचा मी पी एफ वगैरे सुद्धा काढून घेतला आणि मला स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं होतं, म्हणजे विचार केला पी एफ आल्याच्या नंतर म्हटलं जाऊन या. मग मी माझे पती माझे मुलं आम्ही सगळे जे आहे तर केंद्रामध्ये गेलो आणि केंद्रामध्ये गेल्याच्यानंतर थोड्या वेळ बसलो, छान वाटलं, खूप दिवसानंतर गेलो होतो. आणि स्वामींना एकच मनातून केलं, म्हटलं स्वामी माझ्याकडनं जर काही चुकलं असेल ना तर खरंच मला माफ करा आणि माझं सगळं काही चांगलं होऊ द्या आणि तुम्ही जे माझ्यासाठी विचार केला आहे तसंच तुमच्या मनाप्रमाणे होऊ द्या, असं देखील मी स्वामी महाराजांना म्हटलं. आणि अगदी तिथे जे आपल्या यथाशक्तीने केळी वाटप वगैरे केले आणि घरी आले आणि मला छान वाटलं केंद्रातून आल्याच्या नंतर. मग मी माझी नित्यसेवा जे आहे तर जे आहे तर सुरू ठेवली आणि सुरू झाल्याच्या नंतर काही म्हणताना की एखादी गोष्ट एका दिवसात होत नाही, इतके दिवस झालं, दीड वर्ष गेले, दोन वर्षे झाले. मग मी जॉबचा असं काही म्हणजे मनातून विचारच सोडून दिलेला होता की म्हटलं ठीक आहे जाऊ दे आता बघू, असेल नशिबात तर लागेल, नाही तर एखाद्या वेळेस असं होतं ना की आपण सगळं काही, आता मला अनुभव होता, त्याच्यानंतर माझं टॅली झालेलं होतं, सगळं सगळं झालेलं होतं. मी त्या कंपनीमध्ये तीन वर्षापासून अकाउंटंट म्हणून जॉबसुद्धा करत होते. पण अचानकच मला एवढं म्हणजे माझ्या बाबतीमध्ये असं घडू लागलं की मला कुठ कुठेच जॉब लागत नव्हता. पण शेवटी स्वामी महाराज सगळं काही ठीक करतात आणि स्वामींवर अगदी आत्मविश्वासाने सोडलं. मी म्हटलं ना की माझ्यासाठी जे काही चांगलं असेल ते तुम्ही करा, मी काहीच म्हणणार नाही. आणि या अगदी या भावनेनेच रोज सेवा करत होते, खुश राहत होते. आणि खूप दिवस झाल्याच्या नंतर एक दिवस असंच मी पेपर बघत बसले होते आणि माझ्या मनामध्ये काय आलं काय माहीत, तर त्यामध्ये एक बुटीक होतं आणि बुटीकमध्ये अकाउंटंट म्हणून पाहिजे होते जसं तर, आणि माझ्या घराच्या खूप जवळ होतं, लगे एकदम दहा पंधरा मिनटाच्या याच्यावरच होतं, जवळच्या जवळ होतं. अगदी मी पायी पायीसुद्धा जरी गेले तरी जवळ होतं आणि मी ते एकदा बघितलेलं सुद्धा होतं. तर मग मी इंटरव्ह्यूला गेले तिथे आणि इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर जे काही म्हणजे आता मी कंपनीत काम केलेलं होतं, मला सगळं काही माहीत होतं आणि त्या मानाने हे काम काहीच नव्हतं. तर ते म्हटले की पार्ट टाईम जॉब असेल, म्हणजे आम्हाला काही एवढं हे नसतं, पण आम्हाला आमचं अकाउंट जे आहे ते मेंटेन करण्यासाठी अकाउंटंट पाहिजे, तर त्याने बिलं वगैरे जे काय असेल ते, तर त्यांनी मला जसं जसं सांगितलं तर मी म्हटलं हां ठीक आहे. आणि पेमेंटही फक्त एक दोन तीन हजारांनीच कमी होतं पेमेंट, पण एवढं चांगलं घराच्या जवळ होतं. तिकडे तरी कंपनीमध्ये शिफ्ट असायची किंवा सकाळी सकाळी लवकर जावं लागायचं, पण इथे काही तसं नव्हतं. तर स्वामी देतात तर खरंच खूप चांगलं देतात आणि खरं तसंच झालं की घराकडे पण लक्ष देऊ शकते आणि काहीतरी इन्कम म्हणून जे आहे तर अगदी मला खरंच खूप छान जॉब मिळाला. आणि फक्त दोन तीन हजार. आणि त्यांनी हेही म्हटलं की तुम्हाला आमच्या इथे पाच सहा महिने जर झाले तर आम्ही तुमचं, मी त्यांना म्हटलं की मला एवढं एवढं पेमेंट पाहिजे जसं, तर ते म्हटले की एक सहा महिने झाल्याच्यानंतर तुमचं पेमेंटसुद्धा आम्ही वाढवून घेऊ. आणि मला एवढा आनंद झाला की मी म्हटलं जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा इतका ताण घेतो, इतका त्रास करून घेतो, आपल्या बाबतीतच असं का होतं, पण मग जेव्हा स्वामींना काहीतरी आपल्या याने द्यावं लागतं. आता कंपनी म्हटलं तर खूप म्हणजे अगदी जायला एखादा तासभर लागायचा आम्हाला जाण्यासाठी. आणि त्यानंतर जे होतं तर आता इथे जवळच्या जवळ होतं, पायी पायी गेलं तरी चालत होतं, पेट्रोलचे पैसेसुद्धा वाचतात, असं काहीतरी बरंचसं येतं की नाही खूप त्या मानाने तर खरंच खूप छान जॉब भेटलेला आहे. आणि स्वामींना उशिरा का होईना दिला पण चांगला जॉब दिला. तर असं काही माझ्या बाबतीमध्ये घडलं. तर स्वामी महाराजांनी दिलेला खूप छान अनुभव आहे. सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ.
तर बघितलं आपल्या ताईंचा अनुभव किती छान होता. आपल्याला जेव्हा पण वाटतं ना की एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये का घडते, आता सगळ्यात मोठी गोष्ट हीच होती की ताईंचा ॲक्सिडेंट झालेला होता. होण्यासाठी खूप काही मोठं पण होऊ शकतं, पण स्वामींचा आशीर्वाद असल्यावर थोड्यावरून जातं आणि आपल्या बाबतीत चांगल्या गोष्टीसुद्धा घडतात. ताईसुद्धा खूप निराश झाल्या, म्हटलं मला जॉब मिळतो की नाही, असं होतं का तसं होतं का. आणि कधी कधी आपण इतकं प्रेशरमध्ये येतो आणि आपण स्वामी महाराजांना पण म्हणतो की महाराज मला खरंच जॉब लागेल का. तर आपण जेव्हा एकदम नकारात्मक होऊन जातो, मग जेव्हा आपण नकारात्मक होतो, आपल्याला स्वा स्वामींवर विश्वास नाही आहे, मग आपलं काहीच होऊ शकत नाही. तर तसंच आपल्या ताईंच्या बाबतीमध्ये झालं, पण स्वामी महाराजांनी दिलं आणि खूप छान दिलं. तर असं काही आपल्या ताईंना लागलेला जॉब आहे. ताईंचा अनुभव कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण जर का असा अनुभव असेल किंवा काही स्वामी सेवा असेल ज्यांनी तुमचं आयुष्य बदलून गेलेलं असेल तर नक्कीच आपल्यासोबत शेअर करू शकता. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.